डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमीवर निर्माण होणारी गर्दी लक्षात घेता वाहतूक पोलिसांनी दादरमधील विविध मार्ग बंद केले आहेत. त्या अनुषंगानं पाच ते सात डिसेंबर या कालावधीत दादरमधील वीर सावरकर मार्ग, Ranade road, S K Bol road, Dnyaneshwar मंदिर यासह विविध मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेत. तसंच वाहनचालक प्रवाशांची कोंडी होऊ नये यासाठी पर्यायी मार्ग उपलब्ध करण्यात आलेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त संपूर्ण देशभरातून लाखो अनुयायी चैत्यभूमीवर अभिवादन करण्यासाठी येतात. अनुयायांना गैरसोय होऊ नये यासाठी महापालिका प्रशासनानं चैत्यभूमी, छत्रपती शिवाजी महाराज पार्क या ठिकाणी विविध सोयी सुविधा उपलब्ध केल्या आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त दादरच्या चैत्यभूमी इथं विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे राज्यपाल आचार्य देवव्रत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित प्रमुखांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन करून त्यांच्याविषयीचा आदर व्यक्त केला. महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमीवर मोठ्या संख्येनं नागरिक जमा झाल्याचं पाहायला मिळतंय. प्रशासनाकडून सर्व चोख व्यवस्था करण्यात आलेली आहे. आज सकाळी चैत्यभूमीवर झालेल्या छोटेखानी शासकीय कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दलच्या आपल्या भावना व्यक्त केल्या. पहाटेपासूनच चैत्यभूमी अनुयायांची रीघ लागली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सकाळी साडेसातच्या सुमारास शासकीय मानवंदना देण्यात आली. त्याचबरोबर चैत्यभूमीवर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात आली. येस बँक घोटाळा तसंच Reliance Home Finance Limited, Reliance Commercial Finance Limited या रिलायन्स अनिल अंबानी समूहाशी संबंधित असलेल्या अठरा मालमत्ता, मुदत ठेवी, बँकेतील रोकड आणि विविध कंपन्यांमध्ये असलेले समभाग अशी अकराशे वीस कोटींची मालमत्ता सक्तवसुली संचालनालयानं जप्त केली आहे. त्यामुळे रिलायन्स अनिल अंबानी समूहाशी संबंधित जप्त केलेली मालमत्ता सुमारे दहा हजार एकशे सतरा कोटींवर पोहोचले. केंद्रीय गुन्हे अन्वेषण विभागानं आरकॉम अनिल अंबानी आणि इतरांवर घोटाळ्याप्रकरणी गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी संचालनालयाकडूनही चौकशी सुरू आहे. या पार्श्वभूमीवर संचालनालयानं ही कारवाई केली आहे. जप्त केलेल्या मालमत्तांमध्ये रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेडच्या अंधेरीतील व्यावसायिक इमारतींसह बॅलार्ड इस्टेट येथील रिलायन्स सेंटर, सांताक्रूज येथील आलिशान सदनिका, अतिथीगृह अशा सात, रिलायन्स पॉवर लिमिटेडच्या दोन, रिलायन्स व्हॅल्यू सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेडचे चेन्नई येथील दोनशे एकतीस भूखंड तसंच सात सदनिका अशा नऊ मालमत्तांचा समावेश आहे.
नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्तानं महायुतीमधील अंतर्गत वाद उफाळून आल्याच्या पार्श्वभूमीवर यापुढे घटक पक्षातील कोणत्याही नेत्याला, पदाधिकाऱ्याला प्रवेश न देण्याचा निर्णय महायुतीच्या समन्वय समितीनं घेतलाय. येत्या दोन तीन दिवसात मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या बैठकीत या निर्णयावर शिक्कामोर्तब होईल, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. राज्यात लवकरच महापालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समित्यांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू होणार आहे. नुकत्याच पार पडलेल्या नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुतीमधील मतभेद ठिकठिकाणी उघड झाले. ठाणे कोकणात तर शिवसेना शिंदे आणि भाजपमधील वाद विकोपाला गेला होता. त्याबाबत माध्यमांशी बोलताना बावनकुळे यांनीही महायुतीमध्ये मतभेद असल्याचं मान्य केलंय. कुटुंबात जसे मतभेद असतात तसेच निवडणुकीच्या निमित्तानं महायुतीमध्ये मतभेद झाले असून काही पक्षांमध्ये नाराजी आहे. मात्र आमच्यात मनभेद झालेले नसून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात कसलेही मतभेद आणि मनभेद नाहीत. स्थानिक पातळीवर वाद झाले असले तरी महायुतीला कसलाही धोका नाही, असं बावनकुळे यांनी सांगितलंय. म्हाडाच्या मुंबई मंडळानं विक्रीविना रिक्त राहिलेल्या घरांची प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वानं विक्री करण्याचा निर्णय घेतलाय. मंडळानं यासाठी तयारी सुरू केली असून आतापर्यंत नव्याण्णव घरं निश्चित करण्यात आलेत. सर्वाधिक घरं तुंगा पवई प्रकल्पातील असून या घरांची संख्या पस्तीस वर आहे. त्याचबरोबर वडाळा अँटॉप हिलमधील सर्वाधिक बावीस घरं या योजनेत असणार आहेत. दोन किंवा त्यापेक्षा अधिक वेळा सोडत काढूनही रिक्त राहिलेल्या घरांचा समावेश प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या योजनेअंतर्गत केला जातो. सोडतीशिवाय सोडतीच्या अटी शर्थी शिथिल करून सोडत काढली जाते. त्यानुसार मुंबई मंडळाकडून पहिल्यांदाच रिक्त घरांसाठी प्रथम प्राधान्य या योजनेअंतर्गत घरांची विक्री करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. काळाचौकी जिजामाता नगर झोपडपट्टी पुनर्विकास पंचवीस वर्ष रखडला असून विकासकानं पुनर्विकासाची एकही वीट रचलेली नाही. झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाकडे सातत्यानं पाठपुरावा करूनही पुनर्विकासाचा प्रश्न मार्गी लागत नसल्यानं रहिवाशांनी अखेर आंदोलन तीव्र करण्याचा निर्णय घेतला. जिजामाता नगरमधील दोन रहिवासी गुरुवारपासून आमरण उपोषणाला बसलेत. विकासकाविरोधात तेरा दोनची कारवाई करून प्रकल्प काढून घ्यावा आणि हा पुनर्विकास प्रकल्प विकासकाविरोधात कारवाई करून प्रकल्प काढून घ्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. जिजामाता नगर येथील दहा एकर भूखंडावर तीन हजाराहून अधिक झोपड्या आहेत. या झोपड्यांचा पुनर्विकास एका खासगी विकासकाच्या माध्यमातून दोन हजार एक मध्ये हाती घेण्यात आला. विकासकानं अंदाजे दीडशे झोपड्या रिकाम्या करून त्यांचं पाडकाम केलं. या दीडशे रहिवाशांना घर भाडे सुरू करण्यात आले. मात्र त्यानंतर विकासकानं पुनर्विकासाला सुरुवातच केली नाही. तसंच दीडशे रहिवाशांना घर भाडं कधीच वेळेवर दिलं जात नाही.
आर्थिक राजधानी मुंबईच्या स्थावर मालमत्ता क्षेत्राचं आकर्षण आता कुलाबा न राहता वरळी असल्याचं यासंबंधीच्या सर्वेक्षणात दिसून आलंय. मागील दोन वर्षात अवघ्या तीस घरांच्या खरेदी विक्रीच्या माध्यमातून साडेपाच हजार कोटी रुपयांची उलाढाल झाली. यातील एका डुप्लेक्स घराची किंमत साडेतीनशे कोटी रुपये इतकी होती. ॲरॉनिक समूहानं केलेल्या सर्वेक्षणात ही माहिती समोर आली. या सर्वेक्षणानुसार साडेपाच हजार कोटी रुपयांपैकी सातशे कोटी रुपयांची उलाढाल ही दोन हजार पंचवीस मध्ये झाली आणि त्यामध्ये अवघ्या दोन डुप्लेक्सचा समावेश आहे. याचा अर्थ एका डुप्लेक्स पोटी सरासरी साडेतीनशे कोटी रुपये खरेदीदारांनी मोजलेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त दादर येथील चैत्यभूमीवर भीमसागर उसळलाय. कालपासून अनुयायांची मोठी गर्दी झाली. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक नेत्यांनी महामानवाला अभिवादन केलंय. यावेळी मुख्यमंत्र्यांनी इंदू मिलमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाविषयी महत्त्वाची माहिती दिली आहे. हे स्मारक पुढील सहा डिसेंबरपर्यंत पूर्ण करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. मुंबईतील दादर येथील इंदू मिलमध्ये बाबासाहेबांचं जागतिक दर्जाचं भव्य स्मारक उभारलं जात आहे. यामध्ये साडेचारशे फूट उंचीचा त्यांचा पुतळा असणार आहे. हे स्मारक डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करण्याचा प्रयत्न असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी जाहीर केलं. या स्मारकाचं भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अकरा ऑक्टोबर दोन हजार पंधरा रोजी केलं होतं. स्मारकाचं काम सुरू असून डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत हे काम पूर्ण करण्याचा मानस आहे. मध्य रेल्वेच्या अनेक अधिकाऱ्यांविरोधात दाखल केलेल्या मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात ईडीनं दाखल केलेला क्लोजर रिपोर्ट विशेष न्यायालयानं स्वीकारलाय. मूळ गुन्ह्याची चौकशी आधीच बंद केल्यानं या प्रकरणात पुढील कारवाईची गरज नाही असं न्यायालयानं स्पष्ट केलंय. या प्रकरणाची सुरुवात चार फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी केंद्रीय तपास ब्युरोनं दाखल केलेल्या एफ I आरमधून झाली होती. त्यात आठ मध्य रेल्वे अधिकाऱ्यांनी पुरवठादारांसोबत संगनमत करून वैयक्तिक आर्थिक फायद्याकरता बदलण्याजोगे स्टोअर्स आणि सुटे भाग चढ्या दरानं खरेदी करून गैरव्यवहार केल्याचा आरोप होता. विक्रोळी परिसरात अंमली पदार्थांची तस्करी करण्यासाठी आलेल्या एका सराईत आरोपीला विक्रोळी पोलिसांनी अटक केली आहे. या आरोपीच्या ताब्यातून पोलिसांनी सोळा हजार रुपये किमतीची गर्द पावडर जप्त केली आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत. गेल्या काही दिवसांपासून मुंबई शहरात अंमली पदार्थांच्या तस्करीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे.